मला असं कळलं की इन्फोसिसमध्ये 9,000 भेटू शकतात, पण तिथं फरशी पुसायचं म्हणजे ऑफिस बॉय म्हणून काम करावं लागेल. पण एक वेळ असं आलं की माझा एक ऍक्सिडेंट झाला आणि मला घरी बसायचं होतं, म्हणून मी काय केलं की मला जे येतंय ते जस्ट एक टेम्पलेटमध्ये कन्व्हर्ट केलं आणि ऑनलाईन विकायला चालू केलं. आपल्या स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट कसे करू शकतो, आणि त्यामधून मी गावामध्ये टीम बनवली, एक लाईट आणि इंटरनेटचा पर्याय म्हणून एक माळावरती ऑफिस चालू केलं. आणि शेवटी अमन गुप्ता यांनी खूप आवडला त्यांना कॉन्सेप्ट आणि त्यांनी आपल्याला 1 करोड आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं. मला काम होतं की इन्फोसिसचा हिंजवडीचं एक गेस्ट हाऊस आहे, त्याचा कॉरिडॉर असतो तो अराउंड 500 मीटरचा असा एक, तर तो इथून ते तिकडे पुसत जायचं. मोदींनी तुझ्या मुलासाठी ट्विट केलं होतं, आता तुझा मुलगा एवढा टीव्ही चॅनलवर दिसतो, 1 करोडच्या ही करतोय, तो एवढ्या मोठ्या गाडीत फिरतोय. ज्यावेळेस ह्या गोष्टीमध्ये ग्राफिक्सचा मला ज्यावेळेस टेक्नॉलॉजीशी कनेक्शन झालं त्यावेळेस मला कळलं की ही गोष्ट माझ्यासाठी बनलेली आहे आणि ही स्केलेबल आहे.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण अनेकदा म्हणतो, इच्छा तिथे मार्ग सापडतोच. कारण आज आपण ज्याला भेटणार आहोत त्याच्या बाबतीतही काहीसं असंच म्हणावं लागेल. बीडच्या dadasaheb bhagat या तरुणाने इन्फोसिस सारख्या नामांकित कंपनीत ऑफिस बॉयच्या कामापासून सुरुवात केली आणि आज त्याने स्वतः 2 स्टार्टअप सुरू केले आहेत. पुण्यातील त्याच्या design template.io या स्टार्टअपच्या माध्यमातून तो shark tank इंडिया यासारख्या स्पर्धेतही पोहोचला आणि 1 कोटीची गुंतवणूकही मिळवली. त्याचा हा प्रवास नेमका कसा आहे आज आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव dadasaheb bhagat आहे आणि मी फाउंडर आहे design template.io ह्या कंपनीचा. बेसिकली मी आहे बीड, महाराष्ट्रामधून. तर बीड जिल्हा हा सगळ्यांना माहिती आहे की ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे आणि गरीब अशाच एका कुटुंबामध्ये जन्म झाला. आणि त्यावेळेस कसं शिक्षणाचं काही म्हणजे बंधन नाही घरातल्यांचं की हे शिकायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे वगैरे काय. आणि त्यात असं व्हायचं की वडील वगैरे 6 महिने इकडे बारामती कोल्हापूर साईडला ऊस तोडायला जायचे आणि मी असायचो शाळेत जिल्हा परिषदमध्ये हॉस्टेल किंवा आजी आजोबाकडे. तर असं असताना असं झालं की गावामध्ये एक पेंटर होते आणि ते भिंतीवरती पेंटिंग वगैरे करायचं. त्यांच्याकडून मला असं झालं की पेंटिंग शिकायची होते. तर शाळा सुटली की त्यांच्याबरोबर ड्रॉइंग पेंटिंग वगैरे करत बसायचं. हे सगळं चालू असताना अशा पद्धतीने एक 10वीचं शिक्षण झालं आणि नंतर आपल्याकडे काय शिकणार काय याचं काही माहितीच नाहीये. म्हणून एक माहिती असं ITI म्हणून आहे आपल्याकडे, तर बीडमध्ये गव्हर्नमेंटचा एक वर्षाचा ITI केला आणि पुण्यामध्ये आलो. तर त्याच्यावरती इंडस्ट्रियल एरियामध्ये एक नॉर्मल जॉब 4-4.5 हजार भेटत होते. मग काय 4-4.5 हजारात काय होणार नाही, मग बघितलं इकडे काय होईल वगैरे. तर मला असं कळलं की इन्फोसिसमध्ये 9,000 भेटू शकतात, पण तिथं फरशी पुसायचं म्हणजे ऑफिस बॉय म्हणून काम करावं लागेल. तर ठीक आहे बोललं, फक्त काय बाकीच्या गावाकडच्यांना सांगायचं नाही की मी असं असं करतोय आणि चालू द्यायचं. मग तिथं मला कळलं की एवढी फिजिकल मेहनत करायची गरज नाही, कॉम्प्युटर बसून पैसे कमवू शकतो. आणि मग मी पार्ट टाइम डिझाईन शिकलो. जो माझा जुना बेस होता की मला पेंटिंग वगैरे ड्रॉइंग वगैरे येत होतं, मग डिझाईनमध्ये मला हेल्प झाली आणि मी पटकन डिझाईन शिकून जॉब वगैरे लागला. आणि ज्यावेळेस मी पार्ट टाइम शिकलो आणि इन्फोसिसमधून बाहेर पडलो तर मी मुंबईमध्ये पहिला जॉब लागला मला डिझाईनमध्ये, तिथं काम केलं. ज्यावेळेस मी हैदराबादमध्ये गेलो त्यावेळेस मला असं दिसलं की खूप कमी पैशामध्ये 1999 मध्ये टेक्नॉलॉजी शिकू शकतो, सी प्रोग्राम वगैरे. मी प्रोग्रामिंग वगैरे शिकलो. मग डिझाईन करिअर करत असताना मला असे खूप प्रॉब्लेम आले की सिमिलर वर्क, मग त्याच्यामध्ये मी टेक्नॉलॉजी इंटिग्रेट करत काही प्लगइन्स वगैरे बनवले वगैरे, आणि तिथून खूप सारे मोठे मोठे प्रोजेक्ट केले. पण एक वेळ असं आलं की माझा एक ऍक्सिडेंट झाला आणि मला घरी बसायचं होतं, म्हणून मी काय केलं की मला जे येतंय ते जस्ट एक टेम्पलेटमध्ये कन्व्हर्ट केलं आणि ऑनलाईन विकायला चालू केलं. 2-3 महिन्यात असं झालं की माझी जी सॅलरी होती त्याच्यापेक्षा जास्त याच्यामधून यायला लागले आणि मग मी जॉब सोडून फुल टाइम एक काहीतरी स्वतःचं करायचं म्हणून सुरुवात केली. आणि हे चालू असताना 2019 मध्ये असं झालं की लॉकडाऊन आला आणि पुण्यातलं ऑफिस वगैरे बंद करायची वेळ आली आणि मी गावाकडे गेलो. मग त्यावेळेस काय झालं की रिअलाइज झालं की ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस किती कमी पैशात म्हणजे त्या बेलापूरला जायचं, ऊस तोडायला वगैरे, त्या कोप्यांमध्ये राहायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टी, तर किती कमी खर्च होता. तर असं काही करून जे सध्या माझे खर्च आहेत ते कमी करून छोट्याशा ह्याच्यामधून जे काही पैसे आहेत ते आपल्या स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट कसे करू शकतो. आणि त्यामधून मी गावामध्ये टीम बनवली, एक लाईट आणि इंटरनेटचा पर्याय म्हणून एक माळावरती ऑफिस चालू केलं आणि तिथून आमच्या कंपनीची सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग आम्ही पुण्यामध्ये आलो. खूप सारे अप अँड डाऊन चालू होते, थोडा टर्न घेतला आणि 2023 मध्ये आम्हाला शार्क टँकच्या टीममधून मेसेज आला इंस्टाग्रामवरती की तुम्ही अप्लाय करा, आमचे असं असं आहे, तुम्ही येऊ शकता. त्या अगोदर विचार पण नव्हता केला की आम्ही जाऊ शकतो. आणि नंतर मग शार्क टँकवरती तर गेल्यानंतर बघितलं की एवढे मोठे लोक आहेत की ते एवढ्या कंपनीचे CTO आहेत, एवढे 30-40 कॅमेरा लागलेले आहेत, एवढा मोठा सेटअप आहे, अक्षरशः 5-10 मिनिटं बोलताच नाही आलं. आणि मग आमचं क्वेश्चन आन्सर खूप चांगलं झालं वगैरे हे, आणि शेवटी अमन गुप्ता यांनी खूप आवडला त्यांना कॉन्सेप्ट आणि त्यांनी आपल्याला 1 करोड आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं. ज्यावेळेस मी इन्फोसिसमध्ये एक गावाकडून इन्फोसिसमध्ये आलो आणि इन्फोसिसमध्ये माझं काय होतं की मला 9,000 सॅलरी होती आणि मला काम होतं की इन्फोसिसचा हिंजवडीचं एक गेस्ट हाऊस आहे, त्याचा कॉरिडॉर असतो तो अराउंड 500 मीटरचा असेल एक, तर तो इथून ते तिकडे पुसत जायचं. तर मी असे मला 4 ते 5 फ्लोअर मी पुसायचो दिवसात. तर मी हा विचार करायचो की मी एवढं दिवसभर 8-10 तास एवढं मेहनत करतोय आणि हे लोक कॉम्प्युटरवर बसून पैसे कसे कमवतात. तर मला काय करायचं होतं की मला नव्हतं माहित की मी असं काही स्टार्टअप करेल किंवा काय करेल. मला फक्त याच्यामधून बाहेर पडायचं, मला फिजिकल मेहनत करायची नव्हती. आणि नंतर मग मी ह्या सगळ्या गोष्टी शिकत गेलो, टेक्नॉलॉजी शिकत गेलो आणि आज मला जे माझी जे कंपनी AI वरती आम्ही काम करतो, डिझाईन प्लॅटफॉर्म बनवतो, मला वाटतं कुठेतरी तेच माझ्या मनामध्ये हे झालेलं आहे की कसं आपण टेक्नॉलॉजीमधून चा वापर करून मोठे बिझनेस उभा करू शकतो. तर शार्क टँकमध्ये आपल्याला जायला चान्स भेटेल का हे कधी वाटलं नव्हतं. पण अचानक माझ्या इंस्टाग्रामवरती एक त्यांच्या टीमकडून मेसेज आला की शार्क टँकमध्ये तुम्ही अप्लाय करा, तुमचा बिझनेस वगैरे चांगला आहे. मग मी विचार केला, अरे त्यांच्याकडून अप्रोच येते तर आता अप्लाय करायलाच पाहिजे. आणि मी अप्लाय केलं वगैरे, त्यांचा कॉल आला की तुम्हाला एक स्क्रीन टेस्ट द्यायची आहे. स्क्रीन टेस्ट दिली, त्याच्यानंतर सेकंड राऊंडमध्ये फायनल तुम्हाला शूटसाठी बोलवतोय. मग 5 दिवस शूट होतं त्यांचं, 5 दिवस पूर्ण 2-3 दिवस ट्रेनिंग देतात किंवा काय बोलायचं, कसं बोलायचं, कॅमेरे कसे असतील वगैरे, हे सगळं म्हणजे खूप सपोर्टिव्ह म्हणजे टीम होती ती. आणि पण ज्यावेळेस फायनल पिच करायचं होतं तर मी म्हणजे एक जसं एंटर म्युझिक संपला आणि एंटर केला आणि त्यांच्याशी 1-2 वाक्य वगैरे बोललो आणि ब्लँक झालो, म्हणजे काय बोलायचं तेच समजलं नाही. आणि पण असं झालं की राधिका गुप्ता जे आहेत तर त्यांनी मला पाणी वगैरे आणून दिलं किंवा पियुष असेल, पियुष बोलला की तू जे पिच असतं ते सोडून दे, डायरेक्टली तुझा बिझनेस सांग. किंवा बाकीचे शार्क बोलले की तू बाकीचं काय आम्हाला ही नाही, म्हणजे फॉर्मॅलिटी नको करू, पिच सांग. मग मी बिझनेसच्या गोष्टी सांगायला सुरुवात केल्या आणि मग त्यांना आवडल्या, म्हणजे त्याच्यात खूप सारे क्वेश्चन आन्सर झाले वगैरे हे, मग मी रिलॅक्स झालो. आणि मला 2 ऑफर होते, एक पियुष बन्सल आणि एक अमन गुप्ता. तर अमन गुप्ताची ऑफर म्हणजे कसं होतं, तुला फ्रीडम आहे, तुला जे काय करायचं. आणि पियुषचं असं होतं की तू जे करंट आहे त्याला अगोदर स्केल कर किंवा त्या बाकीच्या मार्केट प्लेसवरती बनव, पण ते आपला स्टार्टअप मोठा होईल असं म्हणजे थोडं मला थोडा प्लॅन चेंज वाटला किंवा लिमिटेशन वाटले, म्हणून आपण अमन गुप्ता यांची फंडिंग घेतली. हा 2015ची गोष्ट आहे. मी एक पुण्याच्या डिझाईन कंपनीमध्ये जॉब करत होतो आणि मी एक सेकंड हँड पल्सर घेतली होती. पल्सर 25,000 मध्ये एक पल्सर विकत घेतली. आणि कसं असतं की ज्यावेळेस तुमच्याकडे नसतंय त्यावेळेस दाखवायचं खूप असतं की लोकांना मी हे करतोय, माझ्याकडे हे आहे. तर गावाकडे गेलो वगैरे, दाखवलं वगैरे, स्पीडिंग करायचं खूप होतं. मी स्पीडमध्ये नगरवरून पुण्याला येत होतो आणि त्याच्यामध्ये ऍक्सिडेंट झाला.
तर मग तिथून बळच कसं तरी घरी आलो आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुला कमीत कमी 8 ते 10 दिवस आता बेड रेस्ट करावं लागेल, तू बाहेर वगैरे जाणार नाही, कारण का लागलेलं खरचटलेलं वगैरे तर असं. मग मी घरी बसले विचार केला की आता 8 दिवस करणार काय. मग रिअलाइज केलं की मला ह्या गोष्टी येतात, मग त्याचा टाइमपास म्हणून जे काम करतोय तेच सेम काम फक्त डिजिटली घरी केलं, आणि ते पण मित्राच्या लॅपटॉप, माझ्याकडे लॅपटॉप वगैरे नव्हतं, आणि ते केलं आणि जस्ट अपलोड केलं. पण मला असं नव्हतं वाटलं कधी की हा अपघात एक काहीतरी ऑपॉर्च्युनिटी बनल आणि त्याच्यातून मला वाटलं बेनिफिटच झाला काहीतरी. मी ज्यावेळेस म्हणजे असं नाही की मी डायरेक्टली ग्राफिक्स आणि त्या अगोदर मी म्हणजे एक ITI केलेलं आहे, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक, त्यावेळेस मला प्लंबर व्हायचं होतं किंवा अजून ACचा मी विचार करत होतो, AC repairing वगैरे, म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी ट्राय केल्या. पण मला ज्यावेळेस ह्या गोष्टीमध्ये ग्राफिक्सचा मला ज्यावेळेस टेक्नॉलॉजीशी कनेक्शन झालं त्यावेळेस मला कळलं की ही गोष्ट माझ्यासाठी बनलेली आहे आणि ही स्केलेबल आहे. जर मी समजा मेकॅनिक असतो तर मेकॅनिक मला कुठेतरी एक लेवलला जाऊन लिमिट आलं असतं की किती गाड्या आल्या असत्या किंवा काय आलं असतं किंवा AC झालं असतं, AC repair करायला किंवा एक माझं लिमिट असतं. पण मला हे कळलं की ह्या फील्डमध्ये माझी एक रुची आहे की लहानपणापासून मी डिझाईन करतो आणि टेक्नॉलॉजी मी कंटिन्युअस नवीन शिकत असल्यामुळं मला टेक्नॉलॉजी शिकण्यामध्ये आनंद आला. आणि याचं कॉम्बिनेशन हे आत्ता एक स्टार्टअपमध्ये किंवा एक मोठ्या लेवलला हे करण्यासाठी मला एक बेनिफिट झालं. म्हणजे ही आवड नव्हती, भरपूर साऱ्या गोष्टी केल्यानंतर मला समजलं की ह्या गोष्टी मी करू शकत नाही आणि डिझाईन ही आणि टेक्नॉलॉजी मी करू शकतो. घरातल्यांचं असं आहे की त्यांना अजून स्टार्टअप म्हणजे काय असतो, इवन 2018 ते 19 साली मी एंटरप्रेन्योर हा वर्ड ऐकला आणि बाकीचे म्हणले की तू एंटरप्रेन्योर, तू स्टार्टअप करतोय. नंतर मला कळलं की हा बाबा, म्हणजे घरातल्यांचा विषयच नाही, अगोदर मलाच माहिती नव्हतं की ही गोष्ट अशी आहे म्हणून. आणि आत्ता पण ज्यावेळेस ते शार्क टँकचा एपिसोड बघितला वगैरे, त्यांना अजून पण माहित नाही ऍक्च्युली म्हणजे खरंच रिअलिटीमध्ये हा काय करतो किंवा कसं. त्यांना फक्त दिसलं की हा एक नॅशनल टेलिव्हिजन वरती आला, याला बोटच्या मालकाने 1 करोडचा चेक दिला वगैरे, म्हणजे हे त्यांना दिसतंय. पण त्यांना अजून पण माहित नाही की काय करतोय किंवा त्यांना स्टार्टअप आयडिया म्हणजे काय असतं हे पण माहिती नाही. आता त्यांना असं वाटतंय की हा म्हणजे बाकीचे मेन म्हणजे कसं होतंय की त्यांना माहित नाही, पण बाकीचे गावामधले लोक त्यांना बोलतात की पाठीमागं मोदींनी तुझ्या मुलासाठी ट्विट केलं होतं, आता तुझा मुलगा एवढा टीव्ही चॅनलवर दिसतो, 1 करोडचे ही करतोय, तो एवढ्या मोठ्या गाडीत फिरतोय, हे त्यांना हा बाबा काहीतरी रिझल्ट आहे हे त्यांना रिझल्ट दिसतोय, पण काय होतंय ते त्यांना अजून माहिती नाही. आता सध्या आपल्याकडे जवळजवळ एक 35 ते 40 लोक आहेत, ते आपल्या कंपनीमध्ये काम करतायत आणि ह्या वर्षामध्ये अजून आपण 50 ते 60 जण हायर करतोय, म्हणजे टोटली आपण 100 ते 150 लोकांचा 2024 मध्ये घेऊन जातोय. आणि सध्या आपले पूर्ण अराउंड 95 देशामध्ये 1 लाखच्या आसपास कस्टमर आहेत आणि खूप चांगला रेव्हेन्यू करत आहोत. आणि नवीन जे AI आणि डिझाईन फील्डमध्ये खूप इव्होल्युशन येत आहे. भारताची ही 22,000 करोडची डिझाईन इंडस्ट्री आहे, पण तरी पण 90% आपण हे बाहेरच्या देशांवरती अवलंबून आहेत. तर यामधून कसं भारतामध्ये एक डायरेक्टली आणि इनडायरेक्टली एक एम्प्लॉयमेंट आपण जनरेट करू शकतो, यावरती आम्ही फोकस करत आहोत. आणि सध्या जसं की फंडिंग वाईज अमन गुप्ता आहेत आणि अजून पण VC firm बरोबर आम्ही फंडिंग करतो. तर पुढचा राऊंड अराउंड आम्ही 2 मिलियन म्हणजे 15 ते 16 करोड फंड घेतोय आमच्या कंपनीमध्ये. त्यावेळेस आमचे व्हॅल्युएशन पण खूप 50 ते 100 करोडच्या कंपनीमध्ये असेल. म्हणजे हे सगळे. आणि त्याच्यानंतर जसे शार्क टँकची शूटिंग झाली, ॲक्च्युली टेक्नॉलॉजीमध्ये खूप एक CTO मी घेतले किंवा हे खूप अगोदर मला हे माहिती नव्हतं की हे एवढ्या स्पीडली ग्रो होईल. पण ज्यावेळेस मी शार्क टँकमध्ये टीम बघितल्या, म्हणजे लोक एवढे काम करतायत, त्यांच्या IIT मधून आलेले आहेत वगैरे, हे मग त्यांचे माइंडसेट कसे चालतायत. आपण कसं करतो की एक थोडा विचार करतो, छोटा विचार करतो, पण विचाराला कसं sky is not no limit. तर असं असलं पाहिजे की मोठा विचार केला तर आणि होतं. म्हणजे जर भले तुमचं एक महिन्याच्या आतमध्ये व्हायचं ते 2 महिन्यात होईल, पण तुमचे विचार तेवढे अगोदर असले पाहिजेत, नंतर एक्झिक्युशन असलं पाहिजे, तर ते होऊ शकतं. तर अशी सध्या आमची परिस्थिती आहे एकंदरीत कंपनीची. सध्या आमची कंपनी ही एक डिझाईन मार्केट प्लेस आहे, पण आम्ही फ्युचरमध्ये आम्ही बनवतोय ते AI based design platform. म्हणजे जेवढे की कंटेंट क्रिएटर, जिथं पण कंटेंट क्रिएट केला जातो, व्हिडिओ क्रिएशन असेल, ग्राफिक्स क्रिएशन असेल, तर याच्यामध्ये आमची company AI based design platform बनवते की जेणेकरून एक नॉर्मल फ्रीलान्स डिझायनर असतील, ॲड एजन्सीज असतील किंवा नॉर्मल पर्सन असेल त्याला वेडिंग इन्व्हिटेशन बनायचे, किंवा कॉर्पोरेट असतील त्यांना इंटरनल मॅनेजमेंटचं असतं, ट्रेनिंग प्रोग्राम असतं, ह्या सगळ्या डिझाईनवरती एक कमी वेळेत एक चांगल्या हाय क्वालिटीच्या डिझाईन बनवू शकतात. याच्यावरती आमचा फोकस आहे. आणि जगामध्ये आम्हाला ॲटलिस्ट सेकंड पोझिशनला यायचं आहे, कारण थर्ड पोझिशनला असेल तर त्याच्यानंतर डिजिटल प्रोडक्टमध्ये कोणी ओळख देत नाही किंवा ते प्रोडक्ट डाऊन होतात. तर आम्ही ॲटलिस्ट सेकंडच्या आतमध्ये यायचं आहे, फर्स्ट किंवा सेकंड. तर आम्ही एक मार्केट बघतोय आता, एक आहे कॅनवा, तिथं सिम्पल डिझाईन कोणी नॉर्मली बनवू शकतं. दुसरं आहे की ॲडॉब, तिथं हाय एंड डिझाईन बनतात, पण एक डिझायनरचं नॉलेज असलं पाहिजे वगैरे. तर आम्ही याच्या मिडचं मार्केट पकडतो की जिथं बेसिक नॉलेजमध्ये हाय एंड डिझाईन्स किंवा कुठल्याही क्वालिटीचं डिझाईन तुम्ही बनवू शकता. मला असं वाटतं संधी हे कोणी देत नसतं, जे आपल्याकडे भेटतंय म्हणजे आपल्याकडे जे आपण सध्या करतो त्याला किती चांगल्या पद्धतीने, म्हणजे 100% काय 200 पद्धतीने द्यायचं. आपण जर एखाद्या कंपनीमध्ये जॉब जरी करत असतो तर आपण विचार काय 8,000 पगार देतो, 10,000, 8 तास झालं विषय संपला. पण जर तुम्ही तेच एक स्वतःचा व्यवसाय असल्यासारखं बघितलं की हा बाबा माझं काम संपलं नाही तर मी याला कसा हेल्प करू शकतो, तो काय करतो, किंवा हे कसं चांगलं काम होऊ शकतं, हे कसं डिलिव्हर कसं होऊ शकतं, त्याच्यामधून तुमची लाईफ लर्निंग होते. म्हणजे कंपनीला त्याचा एवढा फरक नाही पडणार तुम्ही थोडं कमी काम केलं तर, पण तुमच्या लाईफमध्ये जे चेंज येतील जर तुम्ही ते 200 पद्धती म्हणजे जेवढं काम टाइम देऊन जर चांगल्या पद्धतीने केलं तर त्याच्यामुळे तुमची लाईफ चेंज होऊ शकते. आणि याच्यात तुमचं स्पीड आहे. माणसाला आयुष्य एक खूप छोटं आहे, तर त्याच्यात तुम्ही जर जास्त वेळ जर शिकण्यात दिला किंवा कारण नंतर जर तू 40-50 नंतर तर रिलॅक्सच आहे, तर आत्ता तो वेळ युटिलाइज करून स्वतःची लाईफ नेक्स्ट लेवलला घेऊन जायला पाहिजे.
आयुष्यातील संघर्ष कधीच कोणाला चुकला नाही, पण तुमच्यात धमक असेल तर संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करू शकता, हे dadasaheb यांनी दाखवून दिले. आजचा हा आपला एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.